पौराणिक पक्षी आहे आणि अशी आख्यायिका आहे की तो पक्षी पाचशे ते एक हजार वर्षापर्यंत जिवंत राहतो. तो पाचशे शतक पा जिवंत राहिल्यानंतर तो स्वतःच एखाद्या ढाळीला टांगून घेतो, त्याची राख होते, स्वतःलाच पेटवून घेतो, तो स्वतःची राख होते आणि परत त्यामधून एक किडा जिवंत होतो आणि तो परत तो आहे त्या पूर्व फिनिक्स पक्षाप्रमाणेच असतो. अशी ही आख्यायिका आहे. म्हणजे थोडक्यात कधीही नष्ट न होणारे, कितीही आघात आले, कितीही अडचणी आल्या तरी पुन्हा नवीन उमेदीने, नवीन कष्टाने पुन्हा आहे तसं आपलं काम करत राहणे, असा हा फिनिक्सचा अर्थ आहे. त्यानंतर.
फिनिक्स पक्षाबद्दल सांगितलं मॅडमनी. त्याचबरोबर फिनिक्सचा अर्थ असा पण होतो की एक उत्कृष्ट व्यक्ती किंवा उत्कृष्ट वस्तू. त्याचप्रमाणे फिनिक्स नावाचं नक्षत्र सुद्धा आहे. एवढं मला सांगायचं होतं. आणि अमेरिकेतील एक शहराची, सॉरी, राजधानी आहे फिनिक्स.
अशा ह्या फिनिक्स गटातील ध्येय आहे संख्यावरील चार मूलभूत क्रिया समजून त्यावरील क्रिया करणे.
क्षमता एक M C one point one. दैनंदिन जीवनातील प्रश्न किंवा प्रसंग तयार करण्यासाठी व सोडवण्यासाठी संख्यावरील क्रियांचा वापर करतात.
अध्ययन निष्पत्ती दैनंदिन जीवनात संख्यावरील क्रियांचा वापर करतात.
याच्यामध्ये उद्देश प्रकार आहे की आठवणे, की आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना त्यांच्या स्मरणावरती आधारित आपण त्यांना प्रश्न विचारू शकतो. उदाहरणार्थ, तुम्ही पाहिलेल्या नाणी किंवा नोटांची नावे सांगा. ही त्यांच्या दैनंदिन जीवनातला प्रश्न आहे, ते सांगू शकतात आपल्याला.
त्यानंतर पुढचा उद्देश प्रकार आहे समजून घेणे. आता आपण पूर्वज्ञानावर आधारित त्याला प्रश्न विचारला की तुला कोणते नाणे आणि नोटा माहीत आहेत, मग तो आपल्याला उत्तर देणार आहे, मला पाच रुपयाचं नाणं माहीत आहे, दहा रुपयाची नोट नोट माहीत आहे. मग त्याच्यावर आधारित काय करायचं आपण, नाणी नोटा एक प्रकार घ्यायचा, नाणी तरी घ्यायच्या नाही तर नोटा तरी घ्यायच्या आणि त्या एकत्र घ्यायच्या. दोनचं नाणं घेतलं, पाचचं नाणं घेतलं, दहाचं नाणं घेतलं, मग हे सगळे मिळून किती झाले, हे त्याचं झाला समजून, म्हणजे आकलनावर प्रश्न झाला आणि त्याचा प्रकार आहे लघुतरे.
याची अंमलबजावणी करायची आहे. याच्यामध्ये आपण त्यांना नोटा देऊन किंवा नाणी देऊन त्यांच्याकडून विविध उदाहरणं मिळवू शकतो किंवा बाबा दहा रुपये तुला दिले तर त्यातले पाच रुपये मला दे, किंवा बेरीज वजाबाकी ह्या सुद्धा संवाद आपण त्यांना देऊ शकतो.
पुढचा उद्देश प्रकार आहे विश्लेषण.
बघा, दुकानात गेल्यावर पाच रुपयाचा पेन आणि वीस रुपयाची वही विकत घेतली तर दुकानदाराला पन्नास रुपये दिले तर दुकानदाराला किती रुपये, म्हणजे दुकानदार किती रुपये परत करेल? तर अशा प्रकारे आपण म्हणजे मुलांना म्हणजे व्यावहारिक ज्ञान अशा पद्धतीने आपण देऊ शकतो.
पुढचा उद्देश प्रकार आहे मूल्यांकन. मूल्यांकनामध्ये त्या मुलांना कितपत या मूलभूत क्रिया समजले त्याच्यावर आधारित आपण मूल्यांकनामध्ये प्रश्न घेऊ शकतो. प्रश्न इथं दिलेला आहे शंभर रुपये अधिक किती रुपये बरोबर पाचशे रुपये, म्हणजे त्याला पाचशे रुपये होण्यासाठी शंभर रुपये मध्ये किती रुपये मिळवावे लागतील याचा विचार करावा लागेल. तो विचार करत असताना त्याला कोणती क्रिया करायची आहे हे ठरवावं लागेल. बेरीज करायची, वजाबाकी करायची का अजून कुठली क्रिया करायची हे करावं लागेल. यासाठी तो वेगवेगळी शैक्षणिक साहित्य वापरेल किंवा अजूनही काय वापरू शकतो, परंतु निश्चितपणे ही क्रिया करण्यासाठी त्याला कोणती क्रिया करणं गरजेचं आहे हे आपल्याला समजण्यासाठी आपण मूल्यांकनावर आधारित तो प्रश्न तयार केलेला आहे. यातून त्यानं पाचशे रुपये मधून शंभर रुपये वजा केले आणि तिथं चारशे रुपये लिहिले तर निश्चितपणाने आपण समजू शकतो की त्याला ही मूलभूत क्रिया या ठिकाणी वजाबाकी करायची आहे ती त्याला समजलेली आहे. अशा प्रकारे उद्देश प्रकारानुसार मूल्यांकनावर आधारित आपण वेगवेगळे प्रश्न त्यांना देऊ शकतो.
यातून आता पुढचा उद्देश प्रकार आहे नवनिर्मिती. उदाहरणार्थ जर आपण शंभर रुपये घेतले तर आपण पाच रुपयाच्या नोटा त्यामध्ये किती येतील, दहा रुपयाच्या किती येतील किंवा वीस रुपयाच्या किंवा पन्नास रुपयाच्या, तर त्यातून त्या मुलांना नवीन असं काहीतरी ज्ञान मिळणार आहे.
त्यानंतर सहभागी शिक्षक आहेत सौ माधुरी पाटील, सौ नीलम लावण, सौ जयश्री गोरे, सौ सुनीता मदने, श्रीमती अश्विनी वेदपाठक, सौ साधना शिंदे.